ICC T20 world cup जिंकल्यानंतर team इंडियाचं आज मुंबईमध्ये दमदार स्वागत होणार आहे. मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये team india दाखल होणार आहे. मुंबईच्या विमानतळ परिसरात देखील टीम इंडियाचं स्वागत केलं जाईल. मात्र क्रिकेटचं माहेरघर मानलं जाणारं वानखेडे स्टेडियम, त्या ठिकाणी team india दाखल होईल आणि त्यांची एक विजयी रॅली देखील काढण्यात येणार आहे. ज्या बसमधनं टीम इंडियाच्या सगळ्या महान खेळाडूंची रॅली काढण्यात येणार आहे, ती बस आता दाखल झालेली आहे. वानखेडे स्टेडियममध्ये ही बस दाखल झालेली आहे. आपण ही दृश्य बघतोय, याच ओपन डेक बसमधनं टीम इंडियाचं स्वागत केलं जाईल आणि संपूर्ण वानखेडे स्टेडियम परिसर असेल आणि यासोबतच मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये देखील टीम इंडियाची ही बस संपूर्ण फिरेल आणि जे देशभरातनं हजारो या ठिकाणी क्रिकेटप्रेमी दाखल झालेले आहेत, तर त्यांच्या शुभेच्छा, त्यांच्याकडनं अभिनंदन टीम इंडियाचे सगळे खेळाडू स्वीकारतील. आपण बघतोय रोहित शर्मा असतील, त्यासोबतच विराट कोहली असतील, यासह तीन खेळाडूंनी आपली T20 world कपमधनं निवृत्ती जाहीर केलेली आहे. आपल्याला वर्ल्ड कपसाठी हे वर्ल्ड कप जिंकण्यासाठी तब्बल 13 वर्षांची प्रतीक्षा करावी लागली. 13 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपण हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. आपल्याला माहिती आहे की यापूर्वी वन डे वर्ल्ड कपमध्ये देखील अगदी निसटता पराभव भारताला स्वीकारावा लागला होता आणि आता T20मध्ये वर्ल्ड कपची ट्रॉफी भारताने जिंकल्यानंतर त्यांचं आगमन दिल्लीमध्ये झालं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर team india मुंबईत पोहोचणार आहे आणि मुंबईत मोठा जल्लोष असणार आहे. फक्त मुंबईतलेच नाही तर देशभरातले क्रिकेटप्रेमी, क्रिकेटचे चाहते आज पोहोचतील आणि याच बसमधनं या क्रिकेट जे खेळाडू आहेत या खेळाडूंचं ची रॅली काढली जाणार आहे. त्यामुळे आता विशेष महत्त्व संपूर्ण परिसराला आलेलं आहे आणि एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला या भागात बघायला मिळेल. ज्यावेळी टीम इंडियाचं आगमन या परिसरात होईल त्यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा दिल्या जाईल आणि या घोषणात टीम इंडियाचं स्वागत केलं जाईल. अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.
दरम्यान ही बस नेमकी गुजरातवरनं का मागवली असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला आहे.
तसं आम्ही सगळ्यांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो, तरी देखील मुख्य गोष्ट ही आहे की गुजरातच्या बस कशी जाते आमच्या महाराष्ट्रात.
दरम्यान ह्या बसची सजावट मुंबईत झाली असून ती सजवणाऱ्या मोहित पांडे यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
टीम इंडियाचं आज जल्लोषात मुंबईमध्ये स्वागत करण्यात येणार आहे. तब्बल 13 वर्षांनी team india वर्ल्ड कप जिंकलाय आणि आज मुंबईमध्ये एकूण क्रिकेटमय वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण जर बघितलं तर ज्या बसमधनं टीम इंडियाची भव्य अशी रॅली काढण्यात येणार आहे मुंबईत, ती बस या ठिकाणी दाखल झाली आहे आणि ज्यांच्या माध्यमातून ही बस डिझाईन करण्यात आली, या बसवरचे जे ग्राफिक्स आहेत ते डिझाईन करण्यात आले, ते काही आपल्यासोबत बस तयार करणारे आयोजक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर सर, आप मुझे बताइए किस प्रकार ये जो पूरा माहौल बनाने की कोशिश की है, पूरा बस बनाया गया है, क्या आपकी इसके पीछे की भूमिका थी और आज का पूरा जो ऑर्गेनाइजेशन कैसा रहेगा?
सर, इसमें सबसे पहले तो हमारा बनाने का ये था कि हमने वो मोमेंट डाला है इसमें, जिसमें मैं बोलता हूँ कि हर भारतीय की आंखों में आंसू आए होंगे। इसमें हम लोगों ने ये वो मोमेंट डालने की कोशिश करी है और ये हंसी चेहरे और ये खुशी चेहरे देख के ना जो आंखों में आंसू आता है ना, वो बयां नहीं कर सकते। और उसके पीछे की जो हमारी मेहनत है, हमारी टीम की जो मेहनत है, उन्होंने मतलब हम लोग और भी काम करते हैं, लेकिन जो इसके लिए हम लोगों ने काम किया है, हम लोग 3 डेज़ 4 डेज़ का रैपिंग का टाइम लेते हैं, आराम से करते हैं, क्योंकि कोई तकलीफ़ होती है या आराम करते हैं थोड़े से लेबर्स जो होते हैं या हमारे जो कार्यकर्ता होते हैं जो भी काम करते हैं। लेकिन इस बस को तैयार करने के लिए उन्होंने नॉन स्टॉप 45 आवर्स लिए और नॉन स्टॉप बिना खाना खाए बिना सोए इस बस को पूरा रैप किया और इसका जो आप देख सकते हो फील, वो आपके सामने है।
आपसे जानना चाहेंगे कि आपने एक जो हिस्टोरिक मोमेंट इस पर डाला है, अब ये बस बाहर निकलेगी, किस प्रकार का माहौल आप एक्सपेक्ट कर रहे हो?
सर देखिए, मैं जहाँ से अभी तैयार करके ये लेके आ रहा हूँ, हम इसको लेके आ रहे हैं बोरीवली से, ठीक है।
कहाँ से ला रहे हो? जी।
वहाँ से यहाँ तक आने में हम लोग 2 दिन से समझ लीजिए कि मैं जैसे आपको बताया कि 45 आवर्स से प्रिंटिंग चालू है या ये पूरा बैनर इसके चिपकाने के लिए पेस्टिंग चालू है। आप देखोगे ना तो इतना वायरल होने लगा है ये बस ही वायरल हो रही है। आगे अगर फोटो लग गया तो सिर्फ उतना फोटो खींच के लोगों ने डाल दिया जहाँ जहाँ पे भी हम लोग लगा रहे थे। तो वहाँ से यहाँ तक आने में मैं बोल रहा हूँ कि बहुत सारे मीडिया वाले, बहुत सारे यूट्यूबर्स, बहुत सारे इन्फ्लुएंसर्स हम लोगों के पीछे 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 चलते हुए आए हैं। तो जो फील है वो तो अलग ही है, बस का फील ही अलग है।
अच्छा, Mumbai में ही बनाई गई है पूरा बस और उसका काम Mumbai में?
जी जी सर, ये हमारी कंपनी ने रेड चेरी एंटरटेनमेंट ने पूरा काम यहाँ पे ही उठाया है, पूरा काम यहीं पे किया है। पेस्टिंग, प्रिंटिंग, पूरा बस हमारे सब यहीं पे है और ऑल ओवर इंडिया हम इस बस को चलाते हैं। और जितनी भी इवेंट्स इस तरीके के होते हैं, स्पोर्ट्स इवेंट्स या किसी भी ब्रांड के लिए, वो सारे इवेंट्स हम करते हैं ऐसे इस तरीके के।
जी, देखा जाए तो कहीं ना कहीं team india जो है वहाँ पर बारिश थी, इंडिया आने की उनकी थोड़ी डिले हो रहा था, लेकिन फिर दिल्ली आना उनका तय हो गया. जब आपको इस बस को डिज़ाइन करने का आप मीन्स क्या मोमेंट था वो कि जब आपको पता चला कि आपको डिज़ाइन करनी है वो बस जिसमें से team india सफ़र करेगी?
सर देखिए, मैं 90% तो मुझे ये था कि जैसे ही हम लोग वर्ल्ड कप जीते तो नेक्स्ट डे ही ना वायरल होने लगा कि हम लोगों को वो 2007 वाला रिक्रिएट करना चाहिए, मोमेंट रिक्रिएट करना चाहिए। तो मुझे तो ऐसा लगा था क्योंकि पूरे इंडिया में ये बस हमारे पास ही है सिर्फ, तो मुझे ये था कि 99% अपने पास ये काम आने ही वाला है।
जी।
सो हम लोग बहुत खुश थे, हम लोग को पहले से था कि हाँ आएगा और हम लोगों को इसमें पूरी मेहनत करनी है और बहुत अच्छे तरीके से जितनी हमारी मेहनत होगी हम करके इसको बहुत ही सुपर्ब और शानदार बनाएंगे। तो हमको मालूम था कि ये आएगा और बस आ गया, क्योंकि
तब आपने बस रेडी ही करके रखी थी, मीन्स ला के खड़ी करके रख दी थी आपके ऑफिस में? कहाँ आपका ऑफिस है और कहाँ ला के रखी थी?
देखिए, अंधेरी में हमारा ऑफिस है और बोरीवली में हम इसको रखते हैं, हमारा पार्किंग है वहाँ पे रखते हैं हम इस बस को. पर जब इसको लगाना था, क्योंकि इसमें इतनी सारी डिफ़िकल्टीज थी हमारे पास, क्योंकि mumbai में इस टाइम बारिश का मौसम है और mumbai में बारिश के मौसम में ऐसा होता है कि आप ये समझ लो कभी भी आ रही है, कभी भी जा रही है, उसका कुछ पता नहीं रहता है कि बारिश कब आ रही है, कब जा रही है. और mumbai में शेड वाली पार्किंग मिलना वो बहुत मुश्किल है. तो वो उसकी वजह से हम लोग ने मैन पावर इतना बढ़ाया और जैसे बारिश आ रही है रुके, जैसे बारिश गई फिर लगाना चालू किया, क्योंकि इसमें बहुत सारी प्रॉब्लम्स होती है कि भीग जाता है तो लगता नहीं है. सो समझ लो कि उसके पीछे की जो मेहनत थी, पर लड़कों ने बहुत
दरम्यान संध्याकाळी विजयी मिरवणूक झाल्यानंतर टीम इंडियाचा सन्मान हा वानखेडे स्टेडियममध्ये होणार आहे. वानखेडे स्टेडियममध्ये आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आता उपस्थित आहेत. थेट जाऊया वानखेडे स्टेडियममध्ये. अक्षय, आपण बघतोय लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, आनंदाचं वातावरण आहे. नेमकी काय स्थिती आहे आता वानखेडे स्टेडियममध्ये?
आपण बघतोय टीम इंडियाच्या जय्यत स्वागताची तयारी वानखेडे स्टेडियममध्ये केली जाते आहे. ज्या सेंटर स्टेज वरती टीम इंडियाला चा सन्मान केला जाणार आहे, ज्या ठिकाणी ही ट्रॉफी घेऊन टीम इंडियाचं आगमन केलं जाईल आणि ज्या ठिकाणावरनं हा संपूर्ण क्षण देशभरातनं आलेले क्रिकेटचे लाखो चाहते अनुभवणार आहेत, तो मंच तयार करण्याचं काम वानखेडे स्टेडियमवर केलं जात आहे. सौरभ, वानखेडे स्टेडियमला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण क्रिकेटचं माहेरघर वानखेडे स्टेडियमला अनेकदा क्रिकेटच्या भाषेमध्ये म्हटलेलं जातं, कारण देशभरातले जितके महान खेळाडू तयार झालेले आहेत त्यात वानखेडे स्टेडियमवरती महत्त्वाचे खेळाडू तयार झालेले आहेत. आपण बघतोय सुनील गावस्कर पॅव्हेलियन असतील, दिलीप वेंगसरकर स्टँड असेल, त्यासोबतच सचिन तेंडुलकर स्टँड असेल, हे सगळे याच वानखेडे स्टेडियमवरती आहे आणि त्यामुळं एक विशेष महत्त्व या वानखेडे स्टेडियमला आहे. आणि त्याचमुळं team india दिल्लीनंतर थेट दिल्लीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर टीम इंडियानी त्यांच्या स्वागतासाठीचं, त्यांच्या सेलिब्रेशनसाठीचं, त्यांचा जल्लोषसाठीचं पहिलं ठिकाण निवडलं ते वानखेडे स्टेडियम. आणि वानखेडे स्टेडियमवरती Maharashtra cricket association, Mumbai cricket असोसिएशनच्या माध्यमातून मोठं स्वागत केलं जाईल. आपण बघतोय संपूर्ण रॅलीमध्ये कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी शेकडो mumbai पोलिसांचे जवान तैनात करण्यात आलेले आहे. mumbai पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं विशेष ब्रीफिंग देण्यात आलेली आहे. तर आपण दुसरीकडे बघतोय आत्तापासूनच काही वेळातच या स्टेडियमवर सर्वसामान्य क्रिकेटप्रेमींना प्रवेश मिळणार आहे आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मोठमोठ्या LED screen लावण्यात आलेल्या आहे आणि या LED स्क्रीनवरती जे ऐतिहासिक क्षण T20 world cup 2024चे आहेत, हे संपूर्ण ऐतिहासिक क्षण त्या ठिकाणी दाखवण्यात येत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. विशेषतः जो अंतिम सामना पार पडला होता, या अंतिम सामन्याचे क्षण, वेस्ट इंडिज विरुद्ध भारत जो सामना झाला होता, या सामन्याचे क्षण या LED स्क्रीनवर दाखवण्यात येत आहेत. जितकी जय्यत तयारी या वानखेडे स्टेडियमवर सुरू आहे सौरभ, त्यापेक्षाही कितीतरी अधिक संख्येनं क्राऊड हा वानखेडे स्टेडियमच्या बाहेर आहे. मोठा जल्लोष त्यांच्याकडनं केला जातोय आणि त्यांना देखील एकच प्रतीक्षा आहे की कधी एकदा आम्हाला वानखेडे स्टेडियममध्ये प्रवेश मिळतो आणि जे ऐतिहासिक विजय प्राप्त केलेला आहे टीम इंडियानी, त्याचं स्वागत, त्याचं सेलिब्रेशन, जे ऐतिहासिक क्षणाचे कधी साक्षीदार होतो. कारण आपल्या देशात जर बघितलं सौरभ, तर क्रिकेटकडे फक्त एक खेळ म्हणून बघितलं जात नाही, तर आपल्या देशात क्रिकेटला धर्माचा दर्जा आहे आणि अर्थातच क्रिकेटपटू जे आहेत त्यांना संत महात्मांचा दर्जा आहे. आणि त्यामुळं क्रिकेट फक्त या ठिकाणी खेळलाच जात नाही, तर वानखेडे स्टेडियमवर क्रिकेट जगला जातोय आणि यासाठी आता वानखेडे स्टेडियम सज्ज होत आहे. साऊंड सिस्टीम्स असतील, हायमास्ट लॅम्प्स असतील, यासोबतच वानखेडे क्रिकेट स्टेडियमवरच्या पिचेस असतील, हे सगळं तयार होत आहे. काही तासांचा अवधी आहे आणि काही तासात या ठिकाणचं चित्र आपण ज्या रिकाम्या खुर्च्या बघतोय, या रिकाम्या खुर्च्या भरून जातील आणि त्या ठिकाणावरनं भारत माता की जय, वंदे मातरम, मग रोहित रोहित असेल, विराट विराट असेल, अशा पद्धतीचा आवाज या संपूर्ण स्टेडियममध्ये आपल्याला घुमणार आहे. आणि एकूण आजचा ऐतिहासिक क्षण हे वानखेडे स्टेडियम आणि mumbai हा अनुभवणार आहे आणि आपण देखील आपल्या प्रेक्षकांना आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून या संपूर्ण ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय. सौरभ,
निश्चितच अक्षय, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की भारतात क्रिकेट हा फक्त खेळ नाहीये तर क्रिकेट हा धर्म आहे आणि त्या धर्माच्या म्हणजेच क्रिकेटच्या पंढरीमध्ये म्हणजे वानखेडे स्टेडियममध्ये तुम्ही आता उभे आहात. कशा पद्धतीने हा सगळा शो असणार आहे? कारण संध्याकाळी आपण बघितलं आल्यानंतर आधी नरिमन पॉईंट ते वानखेडेपर्यंत रोड शो असणार आहे, त्यालाच प्रचंड गर्दी असेल, लोकांमध्ये उत्साह असेल, वानखेडेमध्ये येईपर्यंतच बराच वेळ जाईल. त्याच्या पुढे वानखेडेमध्ये कशा पद्धतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे?
आपण जर बघितलं तर सौरभ, फक्त वानखेडे स्टेडियमपासनं किंवा मरीन ड्राईव्हपासनंच या टीमचं सेलिब्रेशन सुरू होणार नाही, तर mumbai च्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर ज्यावेळी ही टीम पोहोचेल, भारतीय संघ पोहोचणार, त्यावेळी त्या ठिकाणपासनं सेलिब्रेशन सुरू होणार आहे. कारण अर्थात सेलिब्रेशन म्हटलं की चाहते आले आणि चाहत्यांच्या माध्यमातून गर्दी जी आहे ही एअरपोर्टवर देखील करण्यात आली आहे आणि त्या एअरपोर्टवरनं त्यांची गाडी ही एका विशेष बसच्या माध्यमातून ते वानखेडे स्टेडियम परिसरामध्ये पोहोचतील. त्या ठिकाणी ओपन बस जे विशेष एका कंपनीकडनं तयार करण्यात आलेली आहे, त्या बसचं देखील एक ऐतिहासिक महत्त्व आहे. कारण 2007ला ज्यावेळी आपल्या भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकला होता, त्यावेळी देखील त्याच कंपनीकडनं त्याच बसच्या माध्यमातून त्यावेळी रॅली निघाली होती आणि आताचं देखील चित्र हेच आहे. यावेळी देखील तीच बस असणार आहे, त्याच बसच्या माध्यमातून आज रॅली ही निघणार आहे. त्यानंतर ही रॅली आल्यानंतर या ठिकाणी team india येईल. यासोबत सगळ्यात महत्त्वाचे जे खेळाडू आहेत, जे मॅन ऑफ the match होते, मॅन ऑफ the series होते, त्यांचा विशेष सत्कार या मंचावर केला जाईल. MCAचे पदाधिकारी विशेषतः प्रामुख्याने या संपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित असतील, त्यांच्या माध्यमातून या खेळाडूंचा सन्मान केला जाईल. यानंतर संपूर्ण जी T20 world कपची ट्रॉफी आहे, ती ट्रॉफी हातात घेऊन या संपूर्ण स्टेडियममधनं पळत एक राऊंड या indian cricket teamच्या माध्यमातून मारला जाईल आणि अनेक चाहत्यांच्या जवळून ती ट्रॉफी नेली जाईल, कारण अनेक जे क्रिकेट प्रेमींची इच्छा असते त्या ट्रॉफीचे फोटो काढावे, त्यासोबत सेल्फी काढावा, तो क्षण जवळून अनुभवता यावा आणि यासाठीच संपूर्ण टीम त्या ट्रॉफीला गार्ड ऑफ ऑनर ज्याला म्हणतो आपण, तो एक संपूर्ण या स्टेडियमला राऊंड मारून गार्ड ऑफ ऑनर देईल. आणि यानंतर अपोलो बंदरच्या ताज हॉटेलमध्ये ही टीम रवाना होणार आणि त्या ठिकाणी एक पार्टीचं आयोजन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी हे सेलिब्रेशन त्यांचं संपणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचा क्षण आजच्या या ऐतिहासिक क्षणात जल्लोषाचा जो क्षण असणार आहे तो एक असणार आहे, जी रॅली Mumbai च्या मरीन ड्राईव्ह परिसरातनं निघेल ती एक रॅली आणि दुसरं म्हणजे Mumbaiच्या वानखेडे स्टेडियममध्ये केलं जाणारं team Indiaचं भव्य स्वागत.